श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा आज पुलाव भात बनवायचा आहे, मसाले भात. बघा एवढं साहित्य घेतले, वाटाणा, गाजर, टमॅटो, कांदा, फ्लावर, बटाटा एक कापून छोटे छोटे पीस करून घेतले आणि एक वाटी तांदूळ, आपले साधेच तांदूळ आहेत. बघा छान होते मसाले भात, व्हेज पुलाव. बघा माझी रेसिपी. बघा गॅस लावला, आता यात तेल टाकायचं. तेल तापल्यावर मग तेजपत्ता सोडा, तेजपत्ता टाकते. मग जिरे मोहरी टाकायचे, जिरे टाकायचे असे चोळून, मोहरी आणि अद्रक लसण टेचून टाकायचं कुट खलबत्त्यात कुटून. कढीपत्ता पण टाकायचा, वाळलाच आहे कढीपत्ता आमच्याकडं, जे अवेलेबल आहे ते टाकायचं. आता याच्यात कांदा टाकायचा, कांदा तळून घ्यायचा. कांदा टाकला, आता वाटाणे टाकायचे, सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या, चांगलं परतून घ्यायचं तेल. फ्लावर फ्लावर पण टाकायची लगेच. बटाटा पण धुवून घेतलाय, हे टाकून घ्यायचं, चांगलं त्याला परतायचं. गाजर पण टाकायचे, नंतर हे टोमॅटो, सगळं हलवून घ्यायचं. मग मसाले टाकायचे. त्याच्यात लाल तिखट टाकायचं एक चमचा, थोडंसं काळं हळद एवढं टाकून घे, थोडा मसाला चांगलं परतून घ्यायचं. थोडा मसाला शिजू द्यायचा आता याच्यात.
यात थोडंसं मीठ पण टाकायचं आता भाज्यांसाठी. मग नंतर पाणी टाकलं का मग परत टाकायचं. यात आता धुवून घेतलेले तांदूळ टाकायचे. एक वाटीवरल्या दोन वाट्या पाणी टाकायच्या, मोकळा व्हायचं असेल तर. जास्त आपलं चिकट होत असेल तर दोन अडीच टाकायचे, कारण जुना तांदूळ आहे, पाणी भरपूर लागेल. असा हलवून घ्यायचा. नंतर गरम बघा, एक गरम पाणी आहे, असं टाकू शकतो. लागेल तेवढं टाकायचं, कमी जास्तीला थोडं. बघा जमली का खिचडी भात आणि मसाले भात, पुलावा, व्हेज पुलावा. आता एक झाकून ठेवते, थोडंसं मीठ परत टाकते एवढं. याच्यात थोडंसं तूप सोडायचं, मोकळा चांगला होतो. याच्यावर झाकून ठेवते. झाकण लावलं तर ते बाहेर येतं ना, म्हणून आम्ही ताट झाकतो. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. पुलावा राईस आपला तयार झालेला आहे. बघा, बघू शकता, सिंपल बनवले, जेवढं अवेलेबल आपल्याकडं आहे तेवढंच. झाला तयार आपला. झाला आपला मसाले भात तयार. बघा डेकोरेशन केलं असं. आवडलं तर लाईक करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.